ते 40 वर्षाच्या प्रदीर्घ संघर्षानंतर 1978मध्ये मंडल आयोगाचं गठन झालं होतं. मंडल आयोगाचा अहवाल 1980मध्ये या देशात राष्ट्रपतींना सादर करण्यात आले होतं आणि या मंडल आयोगाचं गठनसुद्धा लोकसभा आणि राज्यसभेच्या ठरावानंतर झालं होतं. तो अहवाल 7 ऑगस्ट 1990मध्ये या देशाच्या लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये तेव्हाचे प्रधानमंत्री माननीय VP Singh साहेब यांच्या नेतृत्वामध्ये मंजूर झाला होता आणि या देशातील त्यावेळच्या 52% OBCंना 27% आरक्षण लागू करण्यात आलं होतं. त्यानंतर या आरक्षणाला काही लोकांचा विरोध होता, ते सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले आणि सर्वोच्च न्यायालयाच्या 9 न्यायमूर्तीच्या खंडपीठाने, 9 न्यायमूर्ती, त्या लक्षात ठेवण्यालायक आहे, 1992मध्ये त्याचा निकाल दिला आणि त्या निकालानुसार या देशातील 52% OBCंना हे 27% आरक्षण मिळालेलं आहे. खरं म्हणजे आम्हाला 52% लोकांना 52% आरक्षण मिळायला पाहिजे होतं, परंतु संविधानामध्ये आरक्षणाची मर्यादा 50% ठरल्यामुळे SCला 15%, STला 7.5% असं 22.5% आरक्षण वजा जाता उर्वरित 27% आरक्षण या OBC समाजाला सर्वोच्च न्यायालयाने देण्याकरता ज्याला काय म्हणतो की शिक्कामोर्तब केला आणि त्यामुळे 1993पासून या देशामध्ये देशातील 52% OBCंना 27% आरक्षण मिळत आहे, जे या राज्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये 1994पासून लागू झालं आणि त्यामुळे OBCंचं 27% आरक्षण रद्द होऊ शकते किंवा त्याला आम्ही न्यायालयामध्ये चॅलेंज करू अशी भाषा वापरणं ही फार हास्यास्पद आहे. ज्यांना याचं ज्ञान नाही असेच व्यक्ती अशा प्रकारची भाषा वापरू शकतो. या देशातला कुठलाही नागरिक मंडल आयोगानुसार या OBC समाजाला मिळालेल्या 27% आरक्षणाला चॅलेंज करू शकत नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.